दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजे सुमारास एक प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांनी आम्हाला पोल्युशनला फोन करून कळवलं की भारत स्टोन क्वारी जे आहे त्या स्टोन क्वारीच्या खड्ड्यामध्ये पाणी असतं त्या पाण्यामध्ये एका मुलाचा मृतदेह दिसून हो, आलेला आहे सदरची माहिती मिळताच आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय कोंडाळकर व स्टाफ यांनी त्या ठिकाणी जाऊन ब्रिगेडच्या मदतीने सदरची बॉडी जी आहे ती बाहेर काढली बॉडी बाहेर काढली असा सदरची बॉडी जी आहे अनोळखी इसम होता अंदाजे वीस ते बावीस वर्ष वयाचा वाटत होता आणि त्याच्या आजूबाजूला चौकशी केली परंतु त्याला कोणीही त्या ठिकाणी ओळखलेलं नाही सदरबाबत तुर्वे पोलीस ठाणे येथे आपस अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली यानंतर मृत्यू सदर जो अकस्मात मृत्यूमधील मयत मुलगा जो आहे त्याचा शोध व्हावा त्याच्या नातेवाईकांचा शोध व्हावा त्याचं नाव काय ते समजून यावं याकरिता आम्ही सर्वस्व तपास सुरू केला होता दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एक त्याचे नातेवाईक जे आहे ते आले पोलिसांना आणि त्यांनी सांगितलं की त्याचं नाव जे आहे अमुक अमुक आहे आणि तो वय त्याचं सतरा वर्ष अल्पवयीन आहे असं सांगितलं त्यानंतर सदर मुलाची ओळख पटल्यानंतर आम्ही अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की तो मुलगा जो आहे तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने गेला त्याच्यासोबत कोण गेलं त्याच्याबरोबर काही घातपात झाला आहे का या संदर्भात आम्ही तपास सुरू केला तपास सुरू करत असताना घटनास्थळाकडे जाणारे जे काही सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते कॅमेरे आम्ही चेक केले असतात त्यामध्ये असं दिसून आलं की नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मयत मुलगा आणि त्याच्याबरोबरचे अजून चार जणं असे एकूण पाच जणं हे घटनास्थळाच्या दिशेने जात असताना दिसले परंतु सुमारे दोन ते तीन तासानंतर पुन्हा ते परत येताना त्यापैकी चारच इसम फक्त परत मुलं आल्याचे दिसले चारच पाचवा जो मुलगा जो आहे तो दिसून झाला नाही आणि तो मुलगा जो आहे तो आमच्या ह्या गुन्ह्यामधला मयत मुलगा असल्याचे स्पष्ट झाले म्हणून ती मुलं कोण आहेत त्या मुलांचा आम्ही आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने शोध घेतला त्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलं त्यामध्ये अशी हकीकत करून आली की चारही मुलं जे आहेत ते त्या मैतासोबत पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेले होते तिथे गेल्यानंतर मस्तीमध्ये एकाने त्या मुलाचा पोत असताना पाण्यामध्ये पाय खेचला खाली आणि त्या फेचल्यानंतर त्याला माहिती आहे की बाबा एखाद्याचा पाय खेचल्यानंतर त्याला पोता येणार नाही त्याला असं जाणीव असताना देखील त्याला पाय घेतला त्यामुळे तो पाण्यामध्ये बुडाला बुड्यालानंतर त्याचा त्यांनी वाट पाहिली की बाहेर येतोय का नाही म्हणून तो काय बाहेर काय आला नाही शेवटी त्यांनी त्या ते ठिकाणाहून जाताना मयत मुलाचा ते शर्ट त्याची पॅन्ट आणि त्याचा मोबाईल हा देखील सोबत घेतला आणि तीच मुद्दा आम्ही लक्षात आल्यानंतर त्यांना त्याच्यावरती चौकशी केली असता त्यातले जे सु दोन जण जे आहे त्या दोघांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली त्या कबुलीनंतर दोन्ही मुलं जे आहेत विधी संघर्षग्रस्त बालक असल्यामुळे त्यांच्यावरती आम्ही योग्य ते प्रचलित कायद्यान्वये कारवाई केलेली आहे दोन्ही मुलांना भिवंडी बालसुधार गड या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा सुरू आहे